गरमागरम मिक्स भाजी किंवा भोगीची भाजी किंवा लेकुरवाळी भाजीही बोलतात आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी हा नैवेद्य भोगीच्या दिवशी सुगड पूजन केल्यानंतर देवाला दाखवला जातो. नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. आपल्या पूर्वजांनी ज्या रेसिपी डिझाईन केलेल्या आहेत त्या अतिशय विचारपूर्वक केलेल्या आहेत. संक्रांती जानेवारी महिन्यामध्ये येते, म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये हिवाळा चालू असतो आणि हिवाळ्यामध्ये ज्या ज्या प्रदेशामध्ये ज्या ज्या भाज्या पिकतात त्या त्या भाज्यांचा उपयोग आपण सणामध्ये केलेला आहे, म्हणजे नैवेद्यासाठी त्या भाज्यांचा उपयोग केलेला आहे. त्यामुळे त्या भाज्या अगदी सहजरित्या पोटात जातात आणि त्या भाज्यापासून अनेक व्हिटॅमिन जीवनसत्व मिळत असतात. तर भोगीच्या भाजीमध्ये या ऋतूमध्ये ज्या भाज्या पिकतात त्या सर्व भाज्यांचा समावेश केलेला आहे आणि अशी मिक्स भाजी किंवा भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी हा नैवेद्य भोगीच्या दिवशी असतो. भोगीच्या भाजीला सातारा जिल्ह्यामध्ये शेंगसोला बोलतात, काही ठिकाणी याला भोगीची भाजी बोलतात, तर काही ठिकाणी याला लेकुरवाळी भाजी सुद्धा बोलतात. तर ही भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी कशी बनवायची हे आज आपण पाहूया. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. सर्व भाज्या निवडून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पापडी 1 वाटी, वाटी पावटा किंवा वालाच्या शेंगाचे दाणे, अर्धी वाटी ओले हरभरे किंवा ओले चणे, अर्धी वाटी भिजवलेले शेंगदाणे, 6 ते 7 बोरं, अर्धी वाटी ओले वाटाणे, 1 वांग आणि 1 टोमॅटो. ही भाजी मी 4 लोकांसाठी बनवते. आता भाजीसाठी मसाला कसा बनवायचा ते पाहू. 2 मोठे चमचे तीळ, 1 मोठी गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे, 2 मोठे चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ, हळद, मोहरी आणि जिरे, वाटीभर निवडून स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीर आणि 1 टोमॅटो. आता हा टोमॅटो मी चिरून भाजून टाकणार आहे. हा आपला मसाला आहे. मध्यम गॅसवरती जाड तळाची पसरट कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे. लगेच भाजले जातात आणि तीळ भाजले की एका ताटामध्ये काढून ठेवायचे आणि त्याच कढईमध्ये लगेचच खोबरं भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि खोबरं भाजून झालेलं आहे. त्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या टाकल्या. मूठभर धुवून स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर ही देठासहित घेतलेली आहे, त्यामुळे भाजी अधिक चविष्ट लागते. सेम कढईमध्ये टोमॅटोच्या 4-5 फोडी करून घेतल्या.
आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं म्हणजे टोमॅटोचा आंबट वास येत नाही आणि भाजी अधिक चविष्ट लागते. टोमॅटो थोडेसे भाजल्यानंतर ताटामध्ये काढून घेतले आणि आता हे सर्व जिन्नस गार झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये 1 चमचा जिरे, भाजी अधिक चविष्ट लागण्यासाठी 4 लवंगा, 4 मिरे आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा हे कच्चंच टाकायचं म्हणजे त्याचा सुगंध अधिक छान येतो. गरजेनुसार पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं. मध्यम गॅसवरती सेम कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून मोहरी छानपैकी तडतडू द्यायची. मग त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. छान पक्की फोडणी बसली की भाजी ही खमंग लागते. त्यानंतर वाटून घेतलेला मसाला टाकायचा. त्यामुळे काय होतं, तेलाचं टेम्परेचर थोडं कमी होतं आणि मग मिरची पावडर किंवा कांदा लसूण मसाला टाकला तर तो करपत नाही. तर कांदा लसूण मसाला, मिरची पावडर टाकली आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली. आता हे सर्व मिश्रण मध्यम गॅसवरती मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. छानपैकी मसाला भाजलेला आहे. आता त्यामध्ये निवडून स्वच्छ करून घेतलेल्या सर्व भाज्या टाकायच्या आहे. म्हणजे पापडी, शेंगदाणे, वाल, वाटाणा, बोरं कापून घेतलेले आहेत, वांग्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. सर्व भाज्या मिनिटभर मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये छानपैकी खमंग परतून घ्यायच्या आहेत आणि मग त्यावरती एक ताट ठेवायचं. गॅस एकदम स्लो करायचा आणि त्यामध्ये वाटीभर पाणी टाकायचं. म्हणजे काय होतं, कढईतील भाज्या करपत नाहीत, व्यवस्थितपणे भाजल्या जातात. असं मिनिटभर केल्यानंतर पाणी गरम झालेलं आहे आणि मग आता त्यामध्ये हे गरम पाणी ओतायचं. तुम्हाला ही कृती करायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट गरम पाणीही ओतू शकता, पण अशा प्रकारे जर पाणी टाकलं तर भाज्या अधिक चविष्ट लागतात किंवा तुम्ही कुकरमध्येही भाज्या शिजवू शकता. पण कुकरमध्ये शिजवलेल्या भाजीपेक्षा कढईमध्ये शिजलेली भाजी ही अधिक चविष्ट लागते. भाजी शिजताना जे पाणी वापरणार असाल ते गरम पाणी वापरा. 2-3 मिनिटातच ताटातील पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता ते पाणी भाजीमध्ये टाकायचं. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि आता चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकलं. 1 छोटा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ टाकून पुन्हा मिक्स करून घेतलं आणि आता भाजी शिजण्यासाठी अजून पाण्याची गरज आहे आणि मी भाजी थोडीशी ग्रेव्हीवाली करणार आहे, म्हणून मी साईडच्या गॅसवरती जे पाणी ठेवलेलं आहे त्यातीलच पाणी ॲड केलं. तुम्हाला जर पातळ भाजी करायची असेल किंवा जास्त रसावाली भाजी करायची असेल त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे, पण पाणी टाकताना हे कटाक्षाने गरम पाणीच टाकायचं आहे. आता झाकण ठेवून स्लो गॅसवरती शिजू द्यायचं आहे. अगदी 7 ते 8 मिनिटातच ही भाजी शिजते. मधून 1-2 वेळा भाजी उघडून व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची, म्हणजे एकसारखी शिजते. 8 ते 10 मिनिटातच छानपैकी भाजी शिजलेली आहे. चेक करून पाहायचं.
पहा, अशा प्रकारे भाजी शिजलेली आहे. फार शिजू द्यायची नाही, तर थोडीशी भाजी अशी क्रंची लागली पाहिजे. पुन्हा 2 मिनिट झाकण ठेवून शिजू दिलं आणि भाजीतील पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. मला अशीच भाजी हवी आहे, म्हणजे ही भाजी भातासोबत किंवा भाकरीसोबत दोन्हीसोबतही खाता येते. गॅस बंद करून वरून कोथिंबीर टाकली आणि वरून थोडेसे तीळ टाकले, त्यामुळे भाजी सुंदर दिसते, चविष्ट लागते. तर अशा प्रकारे आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. आता बाजरीची भाकरी करून घेऊ. एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं, त्यातील थोडंसं पीठ हे मी भाकरीला लावण्यासाठी काढून ठेवलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकलं की भाकरी ही अधिक चविष्ट लागते. थोडं थोडं पाणी घेऊन बाजरीची भाकरीचं थोडं थोडं पाणी घेऊन अशा प्रकारे गोल गोल करत पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, तर थोडंसं पाणी टाकायचं. पीठ गोलाकार करून मध्ये तळव्याच्या हाताखाली घ्यायचं आणि तळव्याने प्रेस देत देत मळायचं आहे. अशा प्रकारे जेवढं पीठ तुम्ही मळाल ना तेवढी bajrichi bhakri किंवा कोणतीही भाकरी अधिक चविष्ट आणि अधिक छान बनते. तुम्हाला ज्या आकाराची भाकरी करायची तेवढा गोळा बनवून घ्यायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि आता थापण्यापूर्वी जे कोरडं पीठ आपण काढून ठेवलेलं होतं ते पीठ पसरवून घ्यायचं, एकसारखं पसरवून घ्यायचं. हातालाही थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं की भाकरी थापताना हाताला चिकटत नाही. अशा प्रकारे गोलाकार करून घ्यायचा, म्हणजे एकसारखी भाकरी येते. आणि एका हाताने परात पकडत दुसऱ्या हाताने गोल गोल करत थापायचे आहे. भाकरी थापताना हे बाहेरच्या दिशेने थापत जायचं आहे. गरज भासल्यास दुसऱ्या हाताने सपोर्ट द्यायचा, म्हणजे भाकरी ही गोलाकार येते. तर भाकरी थापत आलेली आहे आणि पाहू शकत असाल एवढी पातळ झालेली आहे. अजून मी भाकरी थोडी तापणार आहे. त्यापूर्वी पांढरे तीळ आहेत ते वरून पसरवायचे आणि हे तीळ फिक्स होण्यासाठी पुन्हा हाताने प्रेस देत दाबायचं आहे. जेवढी भाकरी बाजरीची पातळ असेल आणि कडक असेल तेवढी ती अधिक चविष्ट लागते. तीळ एकसारखे लावून घ्यायचे, कुठं राहिले असतील तर पुन्हा एकदा टाकून पुन्हा भाकरी थापून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे पातळ अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. पाहू शकत असाल किती पातळ झालेली आहे. भाकरी बनवत असतानाच तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. गरम तव्यातच भाकरी टाकायची आहे. जर थंड तवा असेल तर भाकरी ही तव्याला चिकटते आणि मोडते. तीळ लावलेली बाजू ही खालच्या दिशेला जाईल आणि पीठ लावलेली भाकरी ही वरच्या दिशेला येईल, अशा प्रकारे टाकायची आहे. आता लगेचच त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावताना एकसारखं लावायचं आहे, कुठेही शिल्लक ठेवायचं नाही. पाणी एकसारखं जर लावलं नाही तर भाकरीला भेगा पडतात किंवा भाकरी ही चिरते. तर अशा प्रकारे व्यवस्थितपणे पाणी लावून झालं की लगेचच भाकरी उलटून घ्यायची आहे.
पाणी जर वरचं लावलेलं सुकलं आणि मग आपण भाकरी उलटली तरीसुद्धा भाकरीला चिरा पडतात किंवा भाकरी ही तडकते. उलटण्याने चारी बाजूनी भाकरी ही मोकळी करून घ्यायची आणि मग उलटून घ्यायची आहे. पाहू शकत असाल किती छान प्रकारे आपली भाकरी भाजलेली आहे. कुठेही तिला डाग पडलेले नाही किंवा कुठेही चिकटलेले नाही. दुसऱ्या बाजूने व्यवस्थितपणे भाजू द्यायची. उलटण्याने चेक करून पाहायचं. पहा अशा प्रकारे छान भाजलेली आहे. आता ती तव्यावरतीच पालथी मारायची आणि हाय फ्लेमवरती भाकरी ही दाबत दाबत भाजून घ्यायची, म्हणजे चारी साईडने व्यवस्थितपणे भाजली जाते, खरपूस भाजली जाते, कुठेही कच्ची राहत नाही किंवा कुठेही करपत नाही. तीळ लावून केलेली खमंग कुरकुरीत अशी बाजरीची भाकरी गरमागरम भोगीची भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आणि भाकरी पाहू शकत असाल किती पातळ झालेली आहे, अगदी शेवटपर्यंत फुगलेली आहे. अशी जर भाकरी असेल ना तर अतिशय चविष्ट लागते. तर कशी वाटली आजची रेसिपी? जर खरंच युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. भोगीच्या आणि संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.